नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्मार्ट बळीराजा या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. सध्या ऊस तुटून गेलाय आणि आता लगबग सुरू आहे ती खोडवा पीक ठेवण्याची. पण खोडवा ठेवताना पहिली अडचण येते ती पाचटाची. अनेकजण हे पाचट जाळण्याचा विचार करतात, पण थांबा, आजचा विषय आपल्या जमिनीच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे घाई करू नका आणि हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माहीत आहे का, ज्या गोष्टीला तुम्ही कचरा समजून काढी लावता तेच तुमच्या शेतातील काळे सोनं आहे. होय, मी बोलतेय ऊसाच्या पाचटाबद्दल. सर्वात आधी पाहूया पाचट न जाळता ते शेतातच ठेवण्याचे तीन जबरदस्त फायदे. पहिला फायदा, पाण्याची बचत. पाचटाचे आच्छादन केल्यामुळे जमिनीतील ओलावा उडून जात नाही. ऐन उन्हाळ्यात पिकाला पाण्याचा ताण पडत नाही आणि पाण्याची मोठी बचत होते. दुसरा फायदा, तणांचा बंदोबस्त. पाचटाचा जाड थर असल्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोचत नाही, त्यामुळे शेतात गवत किंवा तण उगवत नाही. तुमचा निंदणीचा खर्च शंभर टक्के वाचतो. तिसरा फायदा, मोफत खत. एक एकर पाचट कुजल्यावर त्यातून जमिनीला भरपूर सेंद्रिय कर्ब आणि अन्नद्रव्य मिळतात. यामुळे जमिनीचा पोत सुधारतो. आता नीट लक्ष द्या, पाचट जाळण्याचे भयंकर तोटे काय आहेत ते पाहूया. एक, प्रदूषण. पाचट जाळल्यामुळे जो प्रचंड धूर होतो त्यामुळे हवेचे प्रदूषण होते. याचा त्रास आपल्याच गावाला, घरातील वृद्ध माणसांना आणि लहान मुलांना होतो. दोन, मित्रकिडींचा नाश. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जमिनीतील उपजाऊ जीवाणू, गांडूळ आणि पिकाला मदत करणारे मित्र कीटक आगीमुळे जळून मरतात. तीन, जमिनीचे नुकसान. पाचट जाळल्यामुळे जमिनीचा वरचा थर पूर्णपणे भाजून निघतो. यामुळे जमीन कडक बनते आणि तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमता संपते. थोडक्यात सांगायचे तर पाचट जाळणे म्हणजे आपण आपल्याच जमिनीला नापीक करण्यासारखे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, स्मार्ट बळीराजाची हीच कळकळीची विनंती आहे की पाचट जाळू नका. चला आता समजून घेऊया त्याचे योग्य नियोजन कसे करायचे. पाचट व्यवस्थापनाची पहिली महत्त्वाची पायरी म्हणजे पाचटाची योग्य हाताळणी. ऊस तोडणी झाल्यानंतर पाचट सरीमध्ये एकसारखे पसरवून घ्या. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पाचट हे ऊसाच्या बुडख्यावर न राहता सरीच्या तळात असावे. जर बुडख्यावर पाचट राहिले तर नवीन येणाऱ्या फुटव्यांना अडचण येऊ शकते. जर तुमच्याकडे pachatkutti यंत्र उपलब्ध असेल तर त्याचे बारीक तुकडे करून घेणे सर्वात उत्तम. बारीक तुकडे केल्यामुळे पाचट मातीशी लवकर संपर्क साधते आणि कुजण्याची प्रक्रिया जलद होते. जर यंत्र नसेल तरीही काळजी करू नका, तुम्ही मजुरांच्या मदतीने पाचट पायाने दाबून सरीत बसवू शकता.
पाचट अंथरल्यानंतर दुसरी पायरी म्हणजे बुडखा छाटणी. अनेकदा ऊस तोडणी करताना बुडखे जमिनीपासून वर राहतात. हे वाळलेले बुडखे पिकाला कीड आणि रोग लावू शकतात. त्यामुळे धारदार अवजाराने किंवा मशीनने बुडखे जमिनीलगत छाटून घेणे अत्यंत गरजेचे आहे. जमिनीलगत छाटणी केल्याने जमिनीच्या आतून जोमदार आणि जाड फुटवे येतात. बुडखा छाटल्यानंतर कापलेल्या जखमेवर बुरशीचा संसर्ग होऊ नये म्हणून बाजारात उपलब्ध असलेल्या कोणत्याही चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी करावी. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पाचट लवकर कसे कुजवायचे? पाचट कुजण्यासाठी उष्णता आणि नायट्रोजनची गरज असते. त्यासाठी दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट, नत्रयुक्त खताचा वापर. एकरी ठराविक प्रमाणात युरिया किंवा इतर कोणतेही नत्रयुक्त खत पाचटावर समप्रमाणात फेकून द्यावे. हे खत पाचटावर पडल्याने कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. दुसरी गोष्ट, पाचट कुजवणारे जीवाणू. बाजारात किंवा कृषी विद्यापीठात पाचट कुजवणारे जीवाणू मिळतात. हे जीवाणू पाण्यात मिसळून पाचटावर फवारल्यास किंवा पाटाच्या पाण्यावाटे दिल्यास पाचट लोण्यासारखे मऊ होऊन कुजते. जेव्हा तुम्ही पाचटावर पाणी देता तेव्हा ओलावा आणि उष्णता मिळून हे जीवाणू पाचटाचे रूपांतर उत्कृष्ट सेंद्रिय खतात करतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिले की पाचट जाळणे म्हणजे आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेणे आहे. पाचट न जाळता त्याचे नियोजन केल्यास जमिनीचा पोत सुधारतो आणि खर्च कमी होऊन उत्पादन वाढते. त्यामुळे यावर्षी संकल्प करूया, एकही काडी पाचट जाळायचे नाही. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या इतर शेतकरी बंधू भगिनींना व्हॉट्सॲपवर शेअर करा. अशाच आधुनिक शेतीविषयक माहितीसाठी आपल्या स्मार्ट बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.